हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. नेहमीप्रमाणेच आजसुद्धा मी स्वतः शोध लावलेली एक रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. रेसिपी शेअर करता करता पुढे याची स्टोरीसुद्धा सांगेल. तर चला व्हिडिओला आपण लगेच सुरुवात करूया. इथे बघा मी तीन बटाटे छोटे घेतलेले आहेत, तीन टोमॅटो छान लाल बघून घ्यायचे, असे लालबुंद टोमॅटो घ्यायचे आपल्याला, आणि तीन छोटे छोटे बटाटे घ्यायचे. जर मोठा असेल तर एक किंवा दोनच घ्या, पण शक्यतो जर लहान बटाटे असतील तर आवर्जून लहानच घ्या, कारण की आपल्याला ते गॅसवरती भाजून घ्यायचेत. आता जर तुम्ही गावाकडे राहत असाल किंवा तुमच्याकडे चूल असेल तर खूप उत्तम, मग तुम्ही बटाटे आणि टोमॅटो चुलीतच भाजून घ्या. त्यामुळे आपण जी रेसिपी करतोय त्याला खरंच खूप वेगळी अशी टेस्ट येणार आहे. आणि यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीही केली नसणार आहे हे मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटीने सांगते. आता बघा बटाटे खालच्या साईडला ठेवलेत, कारण की टोमॅटो लवकर भाजले जातील, बटाट्यांना वेळ लागेल, त्याच्यामुळे ते खाली ठेवलेत आणि टोमॅटो वरती ठेवलेत. आता हे थोडंसं भाजतंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. म्हणजे मग गृहिणी असल्यामुळे हे थोडंसं करावं लागतं की वेळ वाचतो आपला, कारण की एवढा वेळ नसतो काही वेळेस. मग एक गोष्ट होती तोपर्यंत दुसरी तयारी करून घ्यायची. एकच कांदा लागणार आहे या रेसिपीसाठी आपल्याला, खूप जास्त कांदे लागणार नाही आहेत, पण कांदा हा थोडा मोठा घेतला आहे मी, जर लहान असतील तर नक्कीच दोन घ्या. आता तुम्ही रेसिपी किती क्वांटिटीत करताय त्यानुसार तुम्हाला सामान कमी जास्त लागू शकतं. कांदा साल काढल्यानंतर मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. बऱ्याचदा कांद्याला काजळी असते वरतून, त्यामुळे शक्यतो कांदा धुवून घ्यायचा आणि व्हिडिओत दाखवतीये तसा बारीक कट करायचा आहे. तसा मधनं एक कट दिल्यामुळे ना कांदा खूप छान बारीक कट होतो. आता मी इथे अर्धा कांदा तुम्हाला कट करून दाखवते. अशा पद्धतीनेच तुम्हाला संपूर्ण कांदा कट करून घ्यायचा आहे. ही रेसिपी खूप जास्त वेगळी आहे आणि यापूर्वी मी कुठेही खाल्लेली नाही आहे, त्यामुळे पारंपरिक वगैरे असं नाही बोलू शकत, पण हिला पारंपरिक असा टच आहे. संपूर्ण पाहिल्यावरती तुमच्या लक्षात येईल नेमकं काय करतोय. आता इथे बघा टोमॅटो आणि बटाटे जरा भाजत आलेत. आता मिरच्या टाकून घेऊया आपण आणि लसूणसुद्धा टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो लवकर भाजले जातात आणि मिरच्या आणि लसूणसुद्धा लवकर भाजले जातात, त्यामुळे गॅस थोडा मोठा किंवा मग मीडियम ठेवतच आपल्याला हे सगळे जिन्नस भाजून घ्यायचे आहेत सगळ्यात आधी. आता बघू शकता तुम्ही टोमॅटो बऱ्यापैकी भाजल्यासारखे वाटतात ते, त्यामुळे मग मी हे काढून घेते. चेक करायचं आधी तुम्ही काटे चमच्याने किंवा कशाने असं आतमध्ये टोचून लगेच समजतं आपल्याला की ते भाजले गेलेत की नाही. तर अशा पद्धतीने व्यवस्थित सगळीकडनं चेक करायचं की व्यवस्थित भाजलाय की नाही, त्यानंतरच तो काढून घ्यायचा.
आता इथे काय होतं, टोमॅटो कधी कधी तो भाजल्यामुळे ना गुळगुळीत होऊन जातो आणि मग उचलता येत नाही, म्हणून मग एखाद्या चमच्याच्या साहाय्याने तुम्ही असं उचलून घ्या. हा टोमॅटो थोडा कच्चा होता, म्हणजे भाजल्यासारखं वाटत नव्हता मला, म्हणून मग मी तो तसाच ठेवला आहे आणि दोन टोमॅटो काढून घेतलेले आहेत. बटाटेसुद्धा आधीमध्ये पलटी करत राहायचे. असं काळा खूप झालेला बटाटा असेल तर तुम्हाला वाटेल लगेच भाजलाय की काय, पण तो आतमध्ये भाजलेला नसतो, त्यामुळे शेवटी सुरी घालून चेक करायचं की आपला बटाटा भाजलाय की नाही. आता इथे मी लसूण पाकळ्या आणि मिरची काढून घेणार आहे, कारण की मग ती खूप जास्त जर भाजली गेली तर पटकन करपून जाऊ शकतं. लसणाला आणि मिरचीला तसा फारसा वेळ लागत नाही भाजायला. ह्याला टोटल किती वेळ लागला ते सुद्धा मी सांगते. टोमॅटो एक चार ते पाच मिनिटांमध्ये भाजले जातात आणि बटाटे भाजायला पूर्णपणे बारा ते तेरा मिनटं तरी लागू शकतात. जर चुलीत भाजायला टाकले तर कदाचित लवकरसुद्धा होतील, पण गॅसवरती तसा थोडा वेळ लागतो. आता सुरीने मी दाखवले तुम्हाला की कसं चेक करायचं, तशा पद्धतीने बटाटे जर झालेले असतील तर मग काढून घ्यायचेत आपल्याला. आता हे थोडं तुम्ही थंड होऊ द्या, त्यानंतर ना मग पुढची कृती करायची आपल्याला, ती मी दाखवते. ही रेसिपी खूप छान आहे, यामध्ये हात थोडेफार काळे होणार, तर जर तुम्हाला ते चालणार असेल एक रुचकर रेसिपी खाण्यासाठी तर मग नक्कीच ही तुम्ही ट्राय करू शकता. आता बघा, लसूण आपण ना हातावरती थोडा चोळून घेऊया, म्हणजे मग त्याची जी वरची साल आहे ती निघून जाईल. अशा पद्धतीने आपल्याला हा चोळून घ्यायचा आहे हातावरच आणि जमेल तेवढी साल काढायची, अगदी पूर्णच काढली पाहिजे ना असं काहीही नाही आहे, ती तशीच राहिली तरी चालणार आहे. आता हा थोडा मोठा होता म्हणून मग मी साल काढून घेते. जर खूप लहान लहान असेल लसूण तर नाही साल काढली तरीसुद्धा चालेल, किंवा मग हातावरती कुस्करल्यावरती अशी पण निघूनच जाते. तर बघा, संपूर्ण लसणाची मी अशा पद्धतीने साल काढून घेतलेली आहे. ताटामध्ये जे काही एक्स्ट्राचं काळं वाटत असेल तुम्हाला राहिलेलं ते काढून घ्यायचं, जमेल तेवढं काळं आपल्याला ह्याचं काढून घ्यायचं. आता टोमॅटोसुद्धा बघा, इथे तुम्हाला जे डॉट दिसतात ते तुम्हाला वाटेल किडीचा आहे का काय, तर मी ते काट्या चमच्याने टोचून पाहिलेला त्याचे डॉट आहेत ते मी तुम्हाला सांगत होते, कारण की मला माहिती आहे माझा व्हिडिओ खूप बारकाईने पाहिला जातो आणि त्यावरती मला खूप छानसुद्धा कमेंट येतात आणि काही काही तुमचे प्रश्नसुद्धा खूप असतात की ताई हे असं होतं ते तसं होतं, मग त्यामुळे मी प्रत्येक गोष्ट बारकाईने सांगण्याचा प्रयत्न करत असते. आता ही गोष्टसुद्धा कोणीतरी नोटीस केली असते की त्याला डॉट आहेत, तर ठीक आहे असो. आणि हां, टोमॅटो कधीही ना, आता मी तेवढा माझा व्हिडिओ थोडा स्किप झालेला, ज्यावेळेस आपण टोमॅटो भाजायला टाकतोय ना त्यावेळेस एका साईडने कट देऊन बघायचा की तो आतमध्ये किडीचा तर नाही आहे. तशी गरज नाही पडत, कारण की वरतून टोमॅटो बघून गृहिणींना समजतंच की तो आतमध्ये किडीचा असेल की नाही. शक्यतो थोडंफार बीळ असतं कुठे ना कुठे टोमॅटोला, जर तो किडीचा असेल तर. आणि टोमॅटो घेताना कडक बघून घ्या, मऊ घेऊ नका, म्हणजे मग त्याच्यात कीड निघत नाही. आता काट्या चमच्याच्या साहाय्याने मी हे बटाटे छान मॅश करून घेतलेत. आधी त्याच्यावरचं जे कवच होतं काळं झालेलं ते काढून टाकायचे आणि मग असं मॅश करून घ्यायचे. तुमच्याकडे जर चॉपिंग बोर्ड असेल सॉरी मॅशर असेल तर तुम्ही त्यानेसुद्धा केलं तरीसुद्धा चालेल. आता माझ्याकडे मॅशर नाही आहे, पावभाजी मॅश करायचं वगैरे असतं ना त्याने केलं तरीसुद्धा चालणार आहे. मी इथे सुरीनेच थोडंसं बारीक करून घेते आहे. टोमॅटो खूप जास्त बारीक करायचा नाही आहे आपल्याला, मिक्सरला अजिबातच फिरवू नका, कारण की मग खूप जास्त बारीक होऊन जाईल. असा ओबडधोबड हवा आहे आपल्याला थोडक्यात, त्यामुळे मग अशा पद्धतीनेच मी हा छान बारीक करून घेणार आहे. आता संपूर्ण टोमॅटो मी अशा पद्धतीनेच कट करून घेणार. त्याआधी बघा इथे दाखवते मी तुम्हाला की लसूण आणि जी मिरची आपण भाजून घेतली होती ना तीसुद्धा आपल्याला छान बारीक करून घ्यायची. आता तुम्हाला वाटत असेल की नाही सांगत मी आत्ता काहीच, तुम्हाला काय वाटतंय आपण काय करतोय ते जर आत्ताच कळलं असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. आधीमध्ये जर असं लसणाचा वरची साल राहिली असेल तर ती काढून टाका आणि छान असं जमेल तितकं बारीक कट करून घ्या. हे चॉपर वगैरे असेल ना खरंच त्याने जरा पटपट होतं, पण आता माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मग मी सुरीनेच अशा पद्धतीने संपूर्ण कट करून घेणार आहे. तर चला आधी हे पटपट कट करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता इथे बघा हे संपूर्ण छान मॅश करून घेतले मी. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर आता इथे फोडणीसाठी कढई तापत ठेवली होती, त्यामध्ये आवश्यकतेनुसार तेल घाला. इथे मी दोन पळ्या छोट्या ज्या आपल्या तेलाच्या असतात त्या घातलेल्या आहेत. मोहरी घालायची आहे, मोहरी छान तडतडून द्यायची, त्यानंतर न जिरं घालायचं, जिरंसुद्धा भरपूर घाला. जिरं छान फुललं की कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्तासुद्धा बघू शकता तुम्ही भरपूर घातलेला आहे. ह्या रेसिपीसाठी जरा काही काही गोष्टी आहेत ज्या थोड्या भरपूर लागतात, तर ठीक आहे असो. जो आपण बारीक कट करून घेतलेला कांदा होता तो सुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि छान ट्रान्सपरंट होईपर्यंत कांदा तेलावरती परतवू द्यायचा आहे. इथे बघू शकता तुम्ही एक मिनटं झालेला आहे आणि कांदा आपला थोडा मऊ झालेला आहे. कांदा आपल्याला खूप जास्त डार्क करायचा नाही आहे, लक्षात घ्या. त्याला खूप असा म्हणजे त्याचा कलर चेंज नाही होऊन द्यायचा आहे पूर्णपणे, हलकासा त्याला फक्त ट्रान्सपरंट होऊन द्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी एक मोठा चमचा तीळ घातलेले आहेत. तीळ आवर्जून घाला, आता थंडीचे दिवस येतात ते आणि तीळ प्रत्येकानेच खाल्ले पाहिजे, मग या ना त्या निमित्ताने ते तीळ खाल्ले गेले पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे मग या भाजीमध्ये तरी त्या तिळाची चवसुद्धा खूप छान येणार आहे, त्यामुळे नक्कीच तीळ आवर्जून घाला, स्किप करू नका. तीळ एक मिनिटभर तेलावरती परतवून घेतल्यानंतर आपण जे बारीक चॉप करून घेतले होते टोमॅटो आणि बटाटा, लसूण, मिरची ते सगळं एकत्रित यामध्ये घालून घ्यायचे आणि कमीत कमी एक ते दीड मिनटं हे छान असं परतवून द्यायचं आहे आपल्याला. मध्ये मध्ये हलवत राहा आणि हे सगळी प्रोसेस करत असताना गॅस मीडियम ठेवा, खूप फास्ट करू नका. आता सुके मसाले घालून घेते मी. सगळ्यात आधी धना पावडर घातली आहे, जी अजिबातच स्किप करायची नाही आहे. त्यानंतर न गरम मसाला कोणताही घाला, मी गोडा मसाला वापरलेला आहे. त्यानंतर लाल तिखट थोडंच घातलं आहे मी आणि बेडगी मिरची पावडर घालायची आहे. आपण याआधी मिरच्या घातल्या ते म्हणून मग मी लाल तिखट कमी वापरले, तुम्ही तुमच्या अंदाजे लाल तिखट घालू शकता. त्यानंतर न हळद घातली आहे आणि थोडंसं हिंग घातलेलं आहे. आता मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि हे संपूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. यापूर्वी तुम्ही अशा पद्धतीने ही चटणी केली आहे का ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. ज्यावेळेस तुम्ही स्वतः ही चटणी कराल ना बटाटा घालून अशा पद्धतीने, ते पण न उकडता गॅसवरती किंवा चुलीमध्ये भाजून एकदा केली तर नेहमी तुम्ही या पद्धतीने कराच, पण नंतर ना ज्यावेळेस तुम्ही कराल त्यावेळेस नक्कीच माझा व्हिडिओ शोधून मला कमेंट कराल की ताई अप्रतिम होती रेसिपी म्हणून. तर ठीक आहे, आता बघा एक दीड मिनटं छान परतवून घेतल्यानंतर ना एक चमचाभर आपल्याला यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. कूटसुद्धा स्किप करू नका, शेंगदाण्याचे दाणे मध्ये मध्ये आले ना दाताखाली की खूप छान लागतात. आता हे एकजीव करून घ्यायचं आहे आणि एक ते दीड मिनटं फक्त झाकून ठेवायचं आहे. आपली चटणी रेडी आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली आणि खरंच रुचकर खमंग वाटली की नाही ते मला नक्कीच कमेंट करून कळवा, कारण की तुमच्या छान छान कमेंट वाचायला खरंच खूप छान वाटतं. त्याचबरोबर माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कळवत जा. फायनल टचसाठी आपण कोथिंबीर घालून घेऊया, तोपर्यंत तुम्ही नक्कीच माझ्या व्हिडिओला एक लाईक करा. आता व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे तर अर्थात तुम्हाला तो आवडला आहे तर एक लाईक तर बनतंय ना, त्यासाठी नक्कीच एक लाईकसुद्धा करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आपल्या चॅनलवरती खूप छान सोप्या पद्धतीने वेगवेगळ्या रेसिपी असतात ज्या की कधी कुठे पाहिल्याही नसतील अशा. त्यामुळे नक्कीच नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकनसुद्धा प्रेस करा. बरं चला, व्हिडिओ इथपर्यंत पाहिला त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye, thank you so much.